एकनाथ शिंदेना विचारा, जरांगे का परत आले? राज ठाकरेंचा सवाल. नवी मुंबईत प्रश्न सोडवला असताना जरांगे कसे आले, शिंदेना विचारा. मुख्यमंत्र्यांना राजकारण करायचंय, आरक्षण द्यायचं नाही, सरकार बदलू दे, मग सगळ्यांना हिशोब करणार, मनोज जरांगेंचा मुख्यमंत्र्यांना इशारा. मराठा आंदोलकांचा आझाद मैदानातील चिखलामध्ये सुद्धा ठिय्या. भर पावसात मराठा आंदोलकांचा आरक्षणासाठी आंदोलन. तीन पक्ष हे राजकीय पोळी भाजून समाजाला वेठीस धरतायत. मराठा समाज चिखलामध्ये बसलाय, महाराष्ट्रासाठी हे चित्र चांगलं नाही, संजय राऊत यांचं विधान. केंद्रामध्ये मोदींचं सरकार आहे, शिंदे फडणवीसांचं केंद्रात वजन आहे. शिंदे फडणवीसांनी केंद्रातील नेत्यांशी बोलून आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, संजय राऊत यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना खोचक टोला. मुंबई महानगरपालिकेसमोर मराठा आंदोलक आक्रमक, सरकार विरोधात घोषणाबाजी, काही काळ वाहतूक कोंडी, पोलिसांनी केले रस्ते रिकामे. मुंबईतील डबेवाल्यांचा मनोज जरांगेंना पाठिंबा. डबेवाला असोसिएशन मध्ये तब्बल नव्याण्णव टक्के डबेवाले हे मराठा समाजातील. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा आजपासून नागपूरमध्ये साखळी उपोषण. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या जरांगेंच्या मागणीला विरोध. रविवारी मध्य रेल्वेवर असणार आहे मेगा ब्लॉक. चिंचपोकळी आणि करी रोडचा लोकल थांबा रद्द, त्यामुळे लालबाग चिंचपोकळीला जाणाऱ्या गणेश भक्तांचे होणार हाल. लातूर जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं. अतिवृष्टी आणि वीज कोसळून सत्तावीस जनावरांचा मृत्यू, एकशे सोळा घरांची पडझड.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल.
तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Majha न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.